असताना साडेचारशे रुपयाचं, चारशे रुपयाचं गॅस सिलेंडर मिळायचं, आता ते थेट बाराशे रुपये केलेले आहे. त्याही ठिकाणी जजिया कर लावल्या जात आहेत. तर एकंदरीत क्रूड ऑइलचा जो कमी झालेला जो भाव आहे हा बघता केंद्र सरकारने जजिया करच्या स्वरूपातून मोठा टॅक्स न लावता पेट्रोल एकावन्न रुपये आणि डिझेल एक्केचाळीस रुपये दराने हे उपलब्ध करून द्यावं ही आमची मागणी आहे. आणि यासोबतच एक फार मोठी जी फसवणूक जी चालली आहे त्या संदर्भात देखील केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी की आज रशिया आणि युक्रेनच्या लढाईमध्ये रशियाकडून कोणीही डिझेल आणि क्रूड ऑइल आणि पेट्रोल खरेदी करत नाही, मात्र भारत जो आहे हा थेट स्वरूपात रशियाकडून क्रूड ऑइल घेत आहे आणि ते घेत असताना आपल्याला जरूर सांगितलं जातं की रुपयामध्ये खरेदी आम्ही करतो, तो भाग निराळा आहे. मात्र थेट बाजारभावाचा जर विचार केला तर क्रूड ऑइलच्या तुलनेने तीस टक्के कमी दराने रशियाकडून भारताला क्रूड ऑइल येत आहे. म्हणजे आता आज रोजी अडुसष्ट रुपये डॉलरचा जर भाव आहे तर तिथेही रशिया हे तीस टक्के स्वस्त मिळणार आहे. याआधी शंभर रुपये होता तर रशियाकडून आपण घेत असताना सत्तर रुपये मध्येच आपल्याला मिळत होतं. हे त्याचं उदाहरण झालं. आणि हे असं असतानाच आता या असं असतानाच या संदर्भात एक मोठं जे स्कॅन्डल आहे, एक मोठी जी फसवणूक आहे, ती फसवणूकही आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगत असताना त्या संदर्भात पण सरकारने आपली भूमिका आणि आपण का चोरी करत आहोत ते स्पष्ट करावं. चोरी या अर्थाने की तीस टक्क्यांनी रशियाकडून आपण स्वस्त दराने क्रूड ऑइल खरेदी करता, मात्र विकत असताना आपण कुठली कपात देत नाही. रिलायन्स यामध्ये एक कंपनी की ज्याला थेट रशियाचं क्रूड ऑइल मिळत आहे आणि नायरा दुसरी कंपनी आहे आणि बाकी अत्यल्प स्वरूपामध्ये कुठेतरी इतर कंपनींना ते दिलं जातं. मात्र पाच लाख बॅरल प्रतिदिन एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण रशियाकडून क्रूड ऑइल घेत आहोत तीस टक्के कमी भावाने, आणि ते घेत असताना घ्यायचं भारताने, विकायचं युरोपला, हा जो खेळ चालवलेला आहे या देशातल्या लोकांना मूर्ख बनवण्याचा आणि ठगवण्याचा, याचा आम्ही निषेध करतो. आणि नायरा आणि रिलायन्स अशी काय सरकारच्या लाडकी आहे रिलायन्स कंपनी की ज्यांना थेट स्वरूपामध्ये रशियाचं सवलतीचं क्रूड ऑइल हे सरकार देत आहे. आपण बघितलंय की जेव्हा मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यकाळामध्ये रिलायन्सच्या पेट्रोल पंपावर दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपयांनी डिझेल पेट्रोल हे महाग राहायचं. तेव्हा विचारलं जायचं महाग काय, तर ते म्हणायचे आंतरराष्ट्रीय बाजारातल्या दराशी आमचा संबंध आहे. मात्र स्वस्त जेव्हा महाग असतं तेव्हा तुम्ही महाग विकत होते आणि आता स्वस्त झाल्यावर तुम्ही का तीस टक्के कमी स्वस्त दराने डिझेल आणि पेट्रोल नायराच्या आणि रिलायन्सच्या पंपावर देत नाही? त्यामुळे एकंदरीत हे सगळं गोड बंगाल जे आहे हे या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका केंद्र सरकारने ही प्रकाशित केली पाहिजे. आणि तुर्तास क्रूड ऑइलमध्ये मोठ्या प्रमाणावर आता भाव पडलेले असल्यामुळे आणि या संदर्भामध्ये सरकारने क्रूड ऑइलच्या जो काही भाव असेल त्यावरच डिझेल पेट्रोल दर ठरवण्याचं जाहीर केल्यामुळे त्यांनी एक्केचाळीस आणि एक्कावन्न प्रत्येकीनुसार डिझेल आणि पेट्रोल हे भारताच्या नागरिकांना उपलब्ध करून द्यावं ही आमची काँग्रेसची मागणी आहे. आणि यासोबत जाता जाता आपल्याला हेही सांगितलं पाहिजे की पेट्रोलवर जो कर लावल्या जातात त्या कराची देखील माहिती ही आपल्या सगळ्यांच्या संदर्भात सांगत असताना विकासाच्या संदर्भात काय नेमकं चालू आहे हे आपल्याला सगळ्यांना आम्हाला सांगायचं आहे की पेट्रोलवर पहिले एक रुपया हा रोड टॅक्स होता, हा एक रुपया वाढून आता अठरा रुपये इतका प्रचंड हा वाढवण्यात आलेला आहे. रस्त्यांची गती जी होती ही तुलनेने तेवढीच आहे, म्हणजे याचा अर्थ काय की किंमत अठरा पटीनं ही याची किंमत ही या सरकारने वाढवली आहे. त्यामध्ये एक रुपया हा काँग्रेसच्या काळात रोड टॅक्स होता तो आता अठरा रुपये केलेला आहे. आणि टोल टॅक्सची तर गंमतच आहे, एक एप्रिलला परमनंट धोरण सांगू असं सांगितलं आणि भाववाढ करून टाकली. त्यामुळे हा जो टॅक्स वाढवलेला आहे एक रुपया ते अठरा रुपये आणि रस्त्यांचं प्रमाण मात्र त्या अठरा पटीने वाढलेलं नाही. यामधलंही जे काळं बेरं आहे हे देखील समोर आलं पाहिजे. तर दुसरीकडे एक अतिरिक्त टॅक्स लावला जो शेती विषयाशी निगडीत आहे आणि शेती विषयाच्या अनुषंगानं दोन रुपये आणि साडेचार रुपये हा ॲग्रिकल्चर टॅक्स देखील त्या ठिकाणी हा लावला जात आहे. त्यामुळे या दोन टॅक्सचा त्यामध्ये जो अंतर्भाव केलेला आहे हाही जुलमी स्वरूपाचा आहे. त्याच्यामध्ये जे टॅक्सेशन वाढवलेलं आहे तेही फार मोठ्या प्रमाणामध्ये हे टॅक्सेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे हा जजिया कर जो लावला गेलेला आहे हा रद्द करावा आणि बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारभावानुसार पेट्रोल आणि डिझेल आणि गॅस सिलेंडर हे पुन्हा गॅस सिलेंडर हे साडेतीनशे चारशे रुपयामध्ये हे उपलब्ध करून द्यावं या आमच्या केंद्र आणि राज्य सरकारकडे मागण्या आहेत.
याआधी पेट्रोल किंवा डिझेलच्या भावावरती काँग्रेसने आंदोलने केलेली आहेत. या सगळ्या संदर्भात रस्त्यावर उतरण्याचं काम केलंय. मात्र आता पुन्हा एकदा तुम्ही हा मुद्दा उचलताय. त्यावेळेस सरकारने कोणतीही दक्षता त्या आंदोलनाची.
घेतली गेली होती. यावेळेस नेमका काय प्लॅन असणार आहे काँग्रेस?
मागच्या वेळेस पेट्रोल दोन रुपयांनी वाढल्यानंतर थेट सिने अभिनेते सुपरस्टार अमिताभ बच्चन यांनी ट्विट केलं होतं, अक्षय कुमार यांनी ट्विट केलं होतं, रामदेव बाबा जे आहेत ते पस्तीस रुपये पेट्रोल डिझेल देत जसा जाहिरातवाला फिरतो तसे गल्लीबोळात फिरल्यासारखे रामदेव बाबाही फिरत होते. आणि या हे सर्वजण तेव्हा जी वाढलेली जे पेट्रोलची अपरिहार्य जी वाढ होती त्या संदर्भामध्ये आपल्याला बोलताना दिसले. तर दुसरीकडे आम्ही विरोधी पक्ष आज आता असताना या संदर्भामध्ये आम्ही लोकशाही मार्गाने आपला आंदोलनाने आवाज उठवू. मात्र आपण बघितलं असेल की गेल्या अनेक दिवसांपासून हे सरकार बुलडोज करत आहे आणि काय बुलडोज करतंय, कोणची कोणाची रॅशनल मागणी असली तर ती बुलडोज केल्या जात आहे. विवेकाने काही आम्ही बोलत असलो तर ते बुलडोज केल्या जात आहे. त्यामुळे विरोधक पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हा सरकार करत जरी असलं तरी मी आम्ही या संदर्भातला आमचा आक्षेप आणि आवाज हा उठवत राहू. मात्र यासोबतच ते सिने अभिनेते कुठे गेले की जे दीड रुपया दोन रुपयाच्या दरवाढीवर जे हंगामा करत होते ते कुठे गेले, हाही प्रश्न आम्ही उपस्थित करू इच्छितो. आणि सिलेंडरवर पंधरा रुपये वाढल्यानंतर जो घोळका जमवणाऱ्या ज्या नेत्या आणि स्वतःला नेत्या म्हणून घेणारे काही जे व्यक्ती होते ते कुठे गेले, हाही प्रश्न या निमित्ताने आपल्याला मला विचारायचा आहे.
दीनानाथ मंगेशकर प्रकरणामध्ये आता डॉक्टरांचा राजीनामा हा घेतलेला आहे, घैसास यांचा राजीनामा रुग्णालय प्रशासनाने घेतलेला आहे, परंतु यावरतीच कारवाई थांबेल का?
ह्या प्रकरणामध्ये कुठेतरी मुख्यमंत्री दो कदम आगे चार कदम पिछे अशी भूमिका घेत असताना आपल्याला आढळून येत आहे. त्यामुळे ते का वाचवतात आहे? हे एवढं मोठं गंभीर प्रकरण झालं, ही कुठली पद्धत आहे की दहा लाखा एवढी टॅक्स ॲडव्हान्स फी ॲडव्हान्समध्ये वसूल करून घ्या आणि भरा, हे सांगणं हे कुठ कोणत्या तत्वात बसतं? त्यामुळे क्लिअर कट प्रकरण आहे, सरकारला कोणी जुमानत नाही आहे आणि सरकारला जुमानत नसताना हे प्रकरण आता कसं निस्तारता येईल यासाठी अनेक पातळीवर पातळ्यावर हे सरकार कार्यरत आहे. वास्तविक पाहता या संदर्भामध्ये गंभीरात गंभीर आणि कारवाई ही झाली पाहिजे. कुठेही कोणतीही महिला, कोणताही रुग्ण, कोणताही नागरिक हा उपचाराशिवाय मरता कामा नये या संदर्भात शासनाने पावलं उचलावीत. मात्र ते कुठे कारवाईचं आणि चुकीची घटना सांगतात तर सावरासावर करतात, यामागे नेमकं काय दडलंय हा प्रश्न थेट मुख्यमंत्र्यांना आपण सर्वांनी विचारला पाहिजे.
अहवाल जो समोर आलाय त्यामध्ये याला दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जबाबदार असल्याचं समोर आलंय.
टेक्निकली ते समोर आले ही चांगली बाब आहे, मात्र रुग्णालय जे आहे हे एक लाईफलाईन आहे आणि इथे नैतिकता पण महत्वाची आहे, संकेत पण महत्वाचे आहेत आणि या सगळ्यांमध्ये सर्वार्थाने हे दवाखान्याचं चुकलंय आणि असे अनेक दवाखान्यांमध्ये असे प्रकार हे घडत आहेत. दुर्दैवाने त्या महिलेचा मृत्यू झाल्यामुळे एकदम त्यावर आपण सर्वजण चर्चा करत आहोत, जे रास्त आहे. मात्र असे अनेक रुग्ण आहेत की जे उपचारासाठी तिथे ताटकळावं लागतं, उपचारासाठी त्यांना घरदार विकावं लागतं, सावकाराकडून पैसे आणावं लागतात, सोनं नाणं विकावं लागतं. असे अनेक प्रकार हे सर्रास अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणावर घडत आहेत.
सर, अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये आता हायकोर्टाने पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत.
आता सरकारला काहीच करायचं नाही, त्यामुळे आता कोर्टच करणार आहे का, हाच एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
मुंबई महानगरपालिकेनं सोळाशे कोटी रुपयांच्या कर्जाची मागणी केलेली आहे. जी महानगरपालिका सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जात होती, तिलाच आता कर्ज घेण्याची नामुष्की आलेली आहे.
निवडणुका होऊ द्यायच्या नाही, सगळी सत्ता जी आहे ती काही निवडक हातात असली पाहिजे. त्यामुळे त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकट करण्याचं आणि सत्ता विकेंद्रीकरणाचं धोरण हे राजीव गांधींनी स्वीकारलं होतं आणि त्यानुसार महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्ह्यातील इतर ग्रामीण भागातील संस्था या उभ्या राहिल्या होत्या. आणि त्यातच मुंबई महानगरपालिका ही निवडून आलेली जेव्हा कमिटी आणि निवडून आलेलं जेव्हा प्रशासन, महापौर आणि नगरसेवक हे कार्यरत असताना त्यावेळेस नव्वद हजार कोटी रुपयांच्या बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट ठेवी ठेवण्यात आल्या होत्या. आता तीन वर्ष निवडणुका होऊ दिल्या नाही. का होऊ दिल्या नाही? तर देवेंद्रजींना सगळी जी सगळी सत्ता जी आहे ती स्वतःच्या जॅकेटच्या खिशात ही त्यांना ठेवायची आहे, म्हणून ते निवडणुका होऊ देत नाही. हा आम्ही जो गेल्या अनेक दिवसांपासून आरोप करत होतो त्याला आता आज सबळ स्वरूपाचा पुरावा मिळाला आहे की नव्वद हजार रुपये नव्वद हजार कोटी रुपये कुठे गेले? ते विड्रॉल करून टाकल्या का? त्या ठेवी मोडून टाकल्या का? ते पैसे कोणत्या खड्ड्यात घातले, कोणत्या नाल्यात घातले, याचा हिशोब द्या. आणि आता ते पैसे लाटून आता संपलेले आहेत. आता अधिकची त्यांची जी वाढलेली भूक आहे ती शमवण्याकरता मुंबई महानगरपालिकेने सोळाशे कोटी रुपयाचे नवीन कर्ज काढण्याचा हा घाट घातलेला आहे. आणि यामध्ये निर्लज्जपणाची हद्द ही आहे की राज्य सरकारने त्याला मंजुरी दिलेली आहे.
या निमित्ताने सरकार
हे सिद्ध होतंय.
या हिशोबाने सरकार अयशस्वीच नाही तर सरकार किती लागट आहे आणि किती बेशरम आहे हे या निमित्ताने सिद्ध होत आहे.
सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना निवडणुकीआधी सुरू केली होती. आता सहाशे पेक्षा अधिक जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते प्रतीक्षेत आहेत की आपलं तीर्थदर्शन कधी होणार. मंत्री म्हणतायत की योजना सुरू आहे, मात्र अधिवेशनात तशी निधीची तरतूद नाही.
हे बजेट सबसेल फोल राहिलं, खूप मोठे मोठे भाषणं केली, सगळं काही सांगितलं, मात्र राजा उदास झाला आणि हाती भोपळा लागला असं मागच्या अधिवेशनाचा आणि अर्थसंकल्पनाची एकूण गोळाबेरीज आहे. त्यामुळे सगळेच्या सगळे वादे, मग ते शेतकऱ्यांच्या मालाला शेतमालाला भाव देण्याचा विषय असो, लाडक्या बहिणींना दीड हजारावरून एकवीसशे रुपये देण्याचा विषय असो, वीज बिलामध्ये कपात करण्याचा विषय असो, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा विषय असो, किंवा आता आपण विचारलं त्यानुसार तीर्थक्षेत्राच्या मुख्यमंत्री दर्शनाचा विषय असो, हे सगळे जे वादे आहेत ते विसरलेले आहेत. त्यामुळे या सरकारला एकच म्हणायचं, क्या हुआ तेरा वादे वादा वो कसम वो इरादा.
सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए कि किस तरीके से टैरिफ।
पेट्रोल डिझेल भाव कमी झालेच पाहिजे.
हा सवाल.
अरे आपली प्रेस कॉन्फरन्स
<laughs>
पहिला पस्तीस होता, आता किती वाढवला? म्हणजे जे क्रूड ऑइलचा जो डिफरन्स आहे की नाही, हे पेट्रोलचा भाव डिझेलचा भाव कमी करायचा आणि म्हणून तो टॅक्सेशन म्हणजे जजिया कर जो शब्द वापरला तो तर लगेच
हा, एकदम बरोबर. हम्म.
सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए।
आता सदोतीस झालं नाही, ते तेवढा बरोबर ते नफा वाढवत वाढवत चालले. जेवढा डाऊन आहे तेवढा टॅक्सेशन तो कम कम.
सर, बीते दिनों टैरिफ में बढ़ोतरी की गई थी और आज देखा गया है कि शेयर मार्केट में जो है करीब चार हजार अंकों की गिरावट देखी गई है। किस तरीके से इस पूरे माहौल को देखते हैं?
जो भारत का जो शेयर मार्केट है ये उछाला हुआ था और चंद दलालों ने इसमें दलाली के लिए ये मार्केट को जो सभ्य मानक है उस सभ्य मानक पर और अर्थशास्त्रीय दृष्टिकोण पे जो रहना चाहिए था वो न रखते हुए इसको उछाला था. और उछाल के क्या किया तो इस देश के आम आदमी के जेब से पैसा निकालकर उन्होंने शेयर मार्केट में लाया. मगर जैसे ये टेरिफ वॉर शुरू हो गई तो ये दलालों का पर्दाफाश हुआ और ये जो नीचे जो गिरा हुआ सेंसेक्स है, इसका मतलब ये है कि जो आम यहाँ का आदमी है जो इसमें निवेश करता था उसको सरकार ने ही इसमें फंसाया हुआ है और इस सब के लिए सरकार जिम्मेदार है.
सर, ये किस आधार पर आप कह रहे हैं? क्या कुछ इसके प्रूफ है आपके पास? मतलब किस आधार पर ये आप दावा कर रहे हैं?
कोई चीज जब गिरती है तो उस गिरने के लिए क्या आधार पर गिरी, ये भी हम सवाल लाजमी है. तो जब गिरने के लिए आप एक तरफ कहते हो कि भारत की अर्थव्यवस्था पूरी मजबूती के साथ खड़ी है, भारत की अर्थव्यवस्था में कोई गलत नहीं, सेबी अपना काम कर रही है और ऐसे तमाम जब सब चीजें बताए जा रहे हैं, तो पिछले दिनों से उसमें जो गिरावट है, उस गिरावट का सीधा इशारा जो है कि पहले से ही इसको सूजन चढ़ा के रखी थी, इसका जो एक स्वाभाविक स्वरूप उस शेयर मार्केट का था वो नहीं था, ये उससे अपने आप में साबित होता है.
सर, आज जो गिरावट दर्ज हुई है, वैश्विक मंदी के तौर पे इसे देखा जा रहा है और जब वैश्विक मंदी की बात करते हैं तो मनमोहन सिंह की आज कमी जो है वो खल रही है क्या?
बिल्कुल, मनमोहन सिंह जी के रास्ते पे हम लोगों ने चलना चाहिए था. मनमोहन सिंह जरूर कांग्रेस पार्टी के थे, मगर मनमोहन सिंह उससे भी उनका एक अलग किरदार था. उनके इतना पढ़ा लिखा और सुलझा हुआ इंसान किसी देश का प्राइम मिनिस्टर, अर्थमंत्री बनना एक अपने आप में एक बहुत बड़ी चीज होती है. जब सभी अर्थ, सभी अर्थव्यवस्थाएं डगमगा रही थी, तब भारत हम मजबूती के साथ आगे चल रहे थे, उसका प्रमाण है. और ऐसे जो लोग किसी देश में पैदा होते हैं तो उनका उनके रास्ते पे चलना एक स्वाभाविक स्वरूप से एक उम्मीद होती है. आज उनकी कमी ये खली रही है. जब नोट पे जो पाबंदियां लाई थी.